नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आम्ही आलेलो आहे शेगावला गजानन महाराजच्या दर्शनासाठी. तर आज माझा वाढदिवस आहे, तर
तर गावामध्ये आमच्या मूर्ती प्रतिष्ठानचा कार्यक्रम होता, तर त्याच्यामुळे आमचं येणं झालं नाही, तर थोडासा उशीर झाला. परंतु गजानन महाराजांच्या दर्शनाला आम्ही हर वाढदिवसाला शीतलच्या येतच असतो. आमच्या फॅमिलीतल्या प्रत्येक व्यक्तीच्या वाढदिवसाला आम्ही इथं येत असतो. तर चला मग करूया
गजानन महाराजचं दर्शन वाट पाहून राहिले ते आम्हाला आमची शुभम दादा.
तर हे भेटले आता शुभम दादा आणि आता सगळे सोबत चला आपण गजानन महाराजांच्या दर्शन.
तर चला मग आता दर्शनाले
<laughs> आता नवीन नवीन आहे आमचा व्लॉगिंग.
सुरुवात आहे आता. तुम्ही बघू शकता की मंदिरात किती गर्दी आहे. रातचा टाइम असून सुद्धा आज गर्दी आहे. तर मला असं वाटतं हनुमान जयंती निमित्तानं गर्दी आहे पूर्ण ही. तर आता रातचे आठ चाळीस झाले, तर आपण चाललो होतो दर्शनाले. आणि हा आमचा जय भाऊ. तर इथं सर्व प्रसादाची दुकानं आहेत. तर आपण आता चाललो दर्शनाला. इथं सर्व सेक्युरिटीमध्ये आहे. तर आपण चाललो आता गजाननाच्या दर्शनाला. तर आतमध्ये तर कमी गर्दी आहे, बाहेर गर्दी जास्त होती.
आपलं जे सामान असते त्याचं सगळे चेकिंग वगैरे होऊन आपण मंदिरामध्ये जात असतो.
आणि आमच्या बाबूची झाली झोप आता, आणि आता आई आई करून राहिला तो. आता आम्ही दर्शन घ्यायला जातो, दाखवतो पुढे तुम्हाला. तर इथं निशुल्क चप्पल स्टँड आहे, तर आपण सर्वजण चप्पल ठेवणार आहे आता इथे. तर आपल्याला मंदिरामध्ये आपली इन्स्टा फॅमिली पण मिळाली. तर आपण दर्शन करायला चाललो गजानन महाराजचं. तर गर्दी आहे मंदिरामध्ये.
अंदर नाही चालत, पण मग कमीत कमी लाईन मध्ये लागून राहिलं हे दिसून तर राहिलं की नाही.
दर्शन घेऊन आपण बाहेर आलो आता. आपलं झालं दर्शन. तर तुम्हाला तर माहितीच आहे सर्वांना की आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. आपण दर्शन करून बाहेर आलो. तर चला मग आता बाहेर जाऊया. तर आता आपण निघत आहे मंदिराच्या बाहेर. तर आहे बाहेर जाण्याचा मार्ग. मंदिराच्या बाहेर सर्व समोर दुकान आहेत. आपण मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आपण जर काही खरेदी करायची असली तर इथं सर्व खरेदी सामान आहे.
Happy birthday to you, happy birthday to you Sheetal, happy birthday to you. Okay.
ओके.
तू विधान
अरे बंद कर.
थांब ना. वाढदिवस सेलिब्रेशन झाल्यानंतर आम्ही आलो पावभाजी खायला. तर हे तुम्ही तर ओळखताच आणि हे माझे भाऊ. तर सर्वजण आम्ही आलो पावभाजी खायला. हा माझा मुलगा, आम्ही दोघं मायलेक आता पावभाजी खातो.
हा आमचा बाबू नेहमी म्हणत राहते की मी व्हिडिओ दिसलो नाही, दिसलो नाही. युवराज आहे का राधा? हा आता दिसला, हा आता दिसला. चला मग, हे जे भाऊ पावभाजी खाताना पहिले खाऊ द्या, नंतर बोलू. चला मग आजच्या व्हिडिओसाठी एवढंच.
तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. Bye bye.